Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
विध्वंसक कारवाई करण्याच्या तयारीत असलेल्या पाच जहाल माओवाद्यांना गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने घेतले ताब्यात. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक कार्यवाहांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या पाच माओवाद्यांना आज दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने ताब्यात घेऊन त्यापैकी तिघांना अटक केली असून इतर दोन माओवाद्यांच्या वयाबाबत ठोस पुरावा नसल्याने त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेतले आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एकशे तीन माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे. सविस्तर वृत्त असे आहे की उपविभाग भामरागड अंतर्गत उपपोस्टे लाहेरी अंतर्गत येणा या मौजा बिनागुंडा येथे पन्नास ते साठच्या संख्येने माओवादी पोलीस जवानांवर हल्ला करून घातपात घडविण्याच्या उद्देशाने एकत्र जमले असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन एम रमेश, अपर पोलीस अधीक्षक अहेरी सत्यसाई कार्तिक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक अभियान विशाल नागरगोजे यांच्या नेतृत्वात सी साठ विशेष कृती दल ची शून्य आठ पथके आणि एक कंपनी सदतीस बटा सीआरपीएफचे पथक रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर जंगल परिसरात रवाना करण्यात आले होते. काल दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सी साठ पथके माओवादविरोधी अभियान राबवित असताना बिनागुंडा गावाला शिताफीने घेराबंदी करून गावामध्ये शोध घेण्यास सुरुवात केली असता काही हिरवे काळे गणवेश परिधान केलेले व काही साध्या वेशातील हत्यारासह असलेले संशयित व्यक्ती पोलीस पथकावर घातपात करण्याची योजना आखत असल्याचे दिसून आले. गावामध्ये सामान्य नागरिक देखील असल्याने पोलीस पथकाने गोळीबार न करता अत्यंत शिताफीने पाच माओवाद्यांना त्यांच्याकडील हत्यारासह ताब्यात घेतले. यावेळी इतर माओवादी गावाचा व जंगल परिसराचा फायदा घेत त्या ठिकाणावरून पळून जाण्यास यशस्वी झाले. जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली राजमोगली एम दुर्गम.